नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्ही पाहिलेच असेल हे काय आहे, कुठली व्हिडिओ आहे ते, तर तरीसुद्धा तुम्हाला सांगतो मी. आज आहे आपण चिकन पार्टी करणार आहोत आणि सोबत पोपटीसुद्धा करणार आहोत, कारण की थंडी चालू झाली आहे आणि काय थंडी आहे ना, खूप थंडी पण लागते आता, म्हणजे खार वगैरे पडायची सुरुवात झाली आता, सात वाजलेत.
हो, खूप आहे थंडी.
आणि आता आम्ही जाणार आहोत आमची जी शेणकोंडी आहे आपल्या तिथे दोन तीन पार्ट्या ऑलरेडी झालेल्या आहेत, तिकडे जाणार आहोत ही चिकन पार्टी करायला आणि पोपटी लावण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता आम्ही दोघंच जण आहोत इथे आणि टोटल आम्ही सात सात जण आहोत, पण अजून आपल्या काही जो चिकन वगैरे आहे, बाकीचं सामान वगैरे काही आलेलं नाही. हेमंत आणि आदर्श आणा गेलेत, ते येतील, त्यानंतर तुम्हाला पुढचं दाखवतो. आणि डायरेक्ट आता व्हिडिओ आहे ना तिकडून डायरेक्ट कंटिन्यू करू, जिथून आपण सुरुवात करणार आहोत चिकन बनवण्याची वगैरे, कारण की आता आम्ही सर्व सामान वगैरे आम्हाला तिकडे घेऊन जायचं आहे, त्यामुळे तिकडून आपण व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, आता आलो आहोत आमच्या स्पॉटवरती, पण स्पॉट चेंज झाला आहे. शेणकुंड जाणार होतो, तो नाही गेलो. आता आमच्या घराच्या पार्टी चालू आहे. हे बघा इकडे लाईट वगैरे लावलेली आहे, बघा मस्तपैकी फोकस आहे इथे. इथे आम्ही आग पेटवलेली आहे आणि आता इथेच पोपटी करणार आहोत पहिली. हे बघा सर्व आले आहेत, इथे सार्थक आहे, हेमंत आहे, अरविंद आहेत, इथे आदर्श आहे. तर आता आम्ही सुरुवात करत आहोत इथे. हे बघा इथे चिकन वगैरे आणलेलं आहे सर्व, आणि इकडे पावट्या शेंगा आणलेल्या आहेत. हे बघा सर्व. आता हेमंत पहिले मॅरिनेट करून घेतोय आम्ही. चल हेमंत सुरुवात कर, चल पटापट. मसाला टाकतोय आणि मसाला लसूण त्याची पेस्ट आहे आणि चिकन मसाला आहे, गरम मसाला आहे, एवढं टाकून घेतोय पटापट. तर आपण आता मॅरिनेट पहिले करून घेऊया. नाही बघा इथे केळीचे पानं सुद्धा आणलेली आहेत, त्यानंतर भांबरूटचा पाला आणलेला आहे. आमच्याकडे भांबरूटचा पाला भेटतो आमच्या इथे, मागे चोंड्यामध्ये आहे. आणि हे बघा कांदा टोमॅटो वगैरे सर्व, कांदा दही, हे अंडी आहेत ना येताना फुटली अंडी येताना आदर्शन फोडलं नाहीत, हे एवढी उरलेत,
नाही, खाली दबाव पडला म्हणून फुटली.
दबाव पडला बोलतो. तर चला आपण आता पहिले करून घेऊया फटाफट, मॅरिनेट करून घेऊया वगैरे सर्व तयारी करून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा आग पण चांगली पेटत आहे. आता निकाल झाल्यावरती इथं पोपटी आपण ठेवणार आहोत मटका, तो बघा तिकडे मटका आहे तो बघा. हे बघा मॅरिनेट होतोय आता, पण आम्ही वरनं अंडा पण टाकलाय.
कुछ नहीं है.
आदर्शची आयडिया आहे अंडा टाकायची, बघूया आता
बघू आता उद्या समजेल.
<laughs> खा खाताना समजेल आम्हाला कसं काय ते. या बघा हेमंत अजून एक टाकतो अंडा.
घोसाची
दोन अंडा, हा तिसरा अंडा, आणि त्याने आदर्शानेच फोडलेली आहे अंडी. केळीच्या पाण्यात ना शेकवून घेतो इथे, म्हणजे ती फाटत नाही.
डायरेक्ट ठेवायला की आदर्श ठेवायला की
ह्यात आपण ना चिकन चिकन ठेवणार आहोत पोपटीमध्ये. आणि बघा अजून फाटी आणलेली आहेत, कारण फाटी कमी पडली आहेत. आणि इथे आम्ही आता चुले पेटवतोय, चुल्यांसाठी दगड आणलेले आहेत.
डायरेक्ट कुंड.
चला आता आम्ही सुरुवात करतोय पोपटीची खरी. हे बघा आदर्श आता पानामध्ये इकडे हेमंतच्या हातात हे बघा चिकन काढतोय.
तू बनवून दे. बांध. एवढे एवढे पीस ठेवले तर शिजतील काय रे?
हे बघा
एवढं टाकू.
अशी आहे ना बांधून घ्यायची आता. तर हे बघा आता ओमकार आहे इथे, ओमकार आणि आशुतोष आता इथे आतमध्ये पावट्या शेंगा टाकतायत. पहिला पहिला तर पावट्या शेंगांचा लावायचा ना, आणि मग पुढे
नंतर चिकन
नंतर चिकन.
मीठ दे, मीठ मीठ दे. हे पकडा
आता आम्ही असे आम्ही आठ जण आहोत ना, तशा आठ पॅकेट बनवणार आहोत ह्यांचे केळीच्या पानांचे.
थोडासा टाक.
हे बघा आता चिकनचा दुसरा थर टाकलेला आहे आतमध्ये. हे बघा दोन थर झाले. पहिला आपण पावट्या शेंगा टाकला आणि आता चिकन टाकलंय. आता हे बघा आता अंडी टाकतोय. आपण वीस अंडी टाकलेली आहेत आतमध्ये आणि दोन उरलेत, जागा नाही. आता पाय बघा एवढ्या पावट्या शेंगा अजून टाकायच्या, तुरीच्या पण शेंगा आहेत. त्यानंतरला वरती अंडी टाकू. आणि चिकन चिकन पण परत बाकी अजून.
शेंगा टाक अजून बाकी करतोस
पॅकेट किती झाले चिकनचे?
टाकते
पाच पाच की सहा पॅकेट झाले.
टाक टाक चल टाक त्याला काय टाक टाक.
पटा.
आदर्श वाटायला बसला इथे.
हे केसाची वाट लागली माझ्या.
पोस्ताचा
आता अंड्यांच्या वरती परत आपण चिकनचा थर ठेवतोय. बघा हा चिकनचा थर लागतोय अंड्यांच्या वरती. हे बघा आता मीठ टाकतोय याच्यामध्ये, कारण की पावट्या शेंगा आतमध्ये गेल्यात ना खूप. आणि हा परत वरतून एक शेवटचा थर लावायचा आहे आणि त्यानंतरला आपल्याला हा भांबरूटचा पाला आहे आणलेला तो लावायचा आहे.
त्या साईडला लाव त्या साईडला झाड आहे.
बघा मीठ टाकलाय आणि खालच्या थराला सुद्धा मीठ टाकलाय. तर ओमकार इथे परत पावट्या शेंगांनी टाकतोय.
ए आशुतोष, पाणी पाणी तिकडे उडव. हा पाणी तिकडे उडव. हा
हे बघ इथे आम्ही असं ही आमची स्पॉट आहे आमचा हा आजचा.
हा काय कुठल्या इथं हा बस.
हा बघा असा, आणि पूर्ण तिकडे इकडे आमचं गाव असं, आणि गावच्या पाठच्या साईडला आमच्या आम्ही आलोय. मिक्स करतोय आता. तुरी शेंगा पण आहेत आतमध्ये. हा हे बघा आता टाकतोय.
ते भांबरू टाक टाकला
हम्म आता हा
ते भांबरूट खाली नाही बरं.
हे बघा आता शेवटचा थर भांबरूटच्या पाल्याचा लावतोय. हा बघा असं आता भरलाय पूर्ण. हा बघा झाला पूर्ण पॅक एकदम.
ए इथे पेंडे घेऊन ये ना.
आणि इकडे चुला लावलाय हेमंतने.
तुझं पेंडे घेऊन ये आमच्या घरावर.
हे बघा आणि इकडे कलेची पेटा आहे, तो आता आपण आम्ही भाजून घेणार आहोत.
जा.
आणि एवढा चिकन उरलाय आपल्याला, त्यात रस्सा हलकी म्हणजे ग्रेव्ही हलका रस्सा करायचा आहे.
त्याच्यावर असं पेंडा टाकलं ना पटकन होतो.
हा बघा ची कलेची पेटा इथे खाट खाटीमध्ये भाजून घेऊया.
पेंड्याने करपतो नाही.
हा बघा पेटा आहे फक्त, कलेजी आपण हे टाकले चिकनमध्ये, भाजून घेऊया.
घाटीमध्ये लावलेलं आहे हे बघा.
लेवान घेत आहे, लेवान घेत आहे, लेवान घेत आहे.
आणि हेमन इकडे काय करतात, लेवान लेवान लेवल करतो टोपाला, म्हणजे टोपाला लागणार नाही काळं.
गावठी भाषेत लेवान. करपू नये, कर काला होऊ नये म्हणून लेवान घेत आहे.
हां हां. तर आता आपण आता पहिला भाता भात घालणार आहोत आणि इकडे पहिली पोपटी करणार, त्यानंतर आपण भात घालणार आहोत.
प्लास्टर मारून
हे बघा इकडे पॅक झालाय पूर्ण आपला मटका एकदम मजबूतमध्ये. आता इथे ठेवणार आहोत इथे मध्ये आणि आजूबाजूला सर्व फाटी वगैरे निकारे झाले आहेत आपले. हे बघा यांनी दोघांनी पेंड्याने गेले, फाटी तुटली, फाटी कारण सुकी होती ना त्यामुळे तुटली. हे बघा दोन्ही इथे पडलेत. आपण आता निकारा निकारावर टाकू त्यांना. हे बघा इथे पेटा झालेला आहे, तर बघूया खाऊन.
हा मोठा मोठा पीस उचललाय,
हम्म हा हा
कडक.
हे बघा पोपटी इथे ठेवलेली आहे आपण मटका, आणि आजूबाजूने सर्व फाटी आणि ह्या गवत आपण पेंडा आहे ना वरती टाकणार आहोत. आणि हेमंत तिकडे तांदूळ धुतोय. हे
ते फाटी ना
तांदूळ धुवून झालेले आहेत.
फाटी ए दादा
हे बघा दोघे इथे चूल पेटवत आहेत, झाले पेटले तशी. आणि इकडे आपली पोपटी होत आहे तयार. मटका गरम झाला असेल आता, वरती पेंडा टाकायचा बाकी आहे अजून, म्हणजे जोरात आग होईल एकदम. तर हे बघा आमचे आठवे मेंबर फायनली आले आहेत
विकण्या निघाली दही दूध काका लोणी.
नऊ वाजता
अरे बापरे, बाकी अजून.
हंडा घेऊन आलेत, सर्वात लेट.
ए पिया ताट लाव.
मैं आज कंच्या पाले
म्हणजे पोपटी आम्ही झाली म्हणजे तयार तयार झाली असेल आणि त्यानंतर आलेले आहेत. आता आम्ही एवढे जण आहोत इकडे, आठ जण असे. हे बघा हा बघा पेंडा लावलेला आहे, आता पोपटी चांगली होईल आपली.
ए सार्थक तो ग्लास कांदा खराब आहे.
हा बघा केवढा पेंडा टाकलेला आहे.
हेमंताचाच आहे.
हा बघा कांदे कापले आहेत ना त्याला लांब ठेवले. हे बघा कसे कापले. आता आमचे आठवे मेंबर आठवे मेंबर आले आहेत काका.
कांदे कापता येत नाही.
ते बघा आता फटाफट फटाफट कापतायत एकदम, म्हणजे लेट येऊन काम एकदम थेट करतायत. तर चला आपली पोपटी आता तयार ऑलमोस्ट झालेली आहे. आता हे बघा निकरण आणि आदर्श इकडे भात पण पाणी गरम झालेलं आहे.
ए हेमंत ये लवकर.
आटा हा मेमन
सर्व ओतून टाक.
कशाला आणू
काय मार हात जोरात
असं ठोक.
हे बघा केळीचे पानं घेऊन आलेले आहेत. इथे अख्खा मसाला टाकलेला आहे आणि तेल पण चांगला गरम झालेलं आहे. आता ओमका टाकतोय कांदा. चला मग टोमॅटो पण टाकतोय आता. हे बघा आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे.
गुंतवू त्याला.
इथे मिरची आहे पण मिरची टाकत नाही.
मिरची आपल्याला कोथिंबीर बनवायची.
पोपटी तयार होते, तिकडे भात तयार होतोय. तर मटका काढवतो झालेला आहे.
चला मटका पण झालेला आहे आपला. आता आपण पहिली पोपटी खायला बसणार आहोत, नंतरला जेवण करणार आहोत. इकडे भात होतोय आणि इकडे चिकन ओमकार बनवतोय. चला आता चिकन टाकून घेतोय, ग्रेव्ही झालेली आहे तयार. दूर येतोय सर्व. हा बघा मडका पण इकडे आलेला आहे.
अहो तिकडे नाही, असं होत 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 तिकडे.
आता ह्याच्यावर आपण ओतणार आहोत.
जी केलं नाही ह्याचा. काय चिकनचा फालतू.
हा बघा भात पण झालेला आहे तयार आपला.
ती बघ पोपटी बघ केवढी आहे ती बघ.
हा मडका तिथे आहे.
चिकनची वाट
तर आता बघा पोपटीची आपण सुरुवात करतोय खायला. ओमकार आता हा बांबरूटचा पाला वरती होता तो काढतोय. हे बघा एक लांबच एकदम केळीचं पान हातरलेलं आहे, दोन तीन पानं आहेत. आणि बघा इकडे आता ओतणार आहोत आणि इथेच खायला बसायचं आपल्याला. आता पोपटी ओतत आहे हेमंत. नाहीत. हा हे बघा, हे बघा
खराब आहे. मी बोललो ना तुम्हाला काढूया.
बोललो काय नाही, या तुरीच्या शेंगा कर आपल्या.
थोडंसं करपलंय तुरीच्या शेंगा, कारण की त्या तीन चार दिवसाआधीच्या होत्या.
अजून असेल
चला आता खायची सुरुवात करत आहोत. हे बघा सर्व बसलेले आहेत. हे बघा, तर या तुम्ही पण खाण्यासाठी या.
हो तिकडे पंढरी आणले.
तर बघूया कसं लागतंय ते. आदर्शने खायची सुरुवात केली. आदर्श कसं आहे?
मस्त आहे.
हे बघा पप पावट्या शेंगा, हे बघा जे चिकन झालंय.
पिवळा झाला
हे बघा
चिकन शिजलाय
कसं आहे,
कडक.
कडक एकदम.
मस्त.
बघूया आता आम्ही पण खाऊन बघतो. गरम आहे एकदम. हे बघा वाफा निघतात. हे बघा गरम आहे एकदम. हम्म हे बघा पावटा कसा
तुमची शेंगा उकडून मस्त लागतात.
अंडे किती होते?
आहे,
एकदम मस्त.
गोड आहे बघा.
कसा आहे बघा.
अरे हात पण चावतात ती.
हम्म कसं आहे हेमंत?
मस्त आहे.
हम्म मस्त, एक नंबर. कडक.
हा बघा.
झाला
हम्म अंडर टेस्ट जरा वेगळी लागते, म्हणजे चांगलं लागते. नॉर्मल जसं आपण खातो तसं नाही लागत, जरा वेगळी लागते. मस्त एकदम. चला तर आता खाऊन घेतो, पूर्ण संपवून घेतो. त्यानंतर आपण परत जेवण करायचं आपल्याला. या तुम्ही पण या खाण्यासाठी. मित्रांनो आता आहे ना हे बघा खाऊन झालेलं आहे. हे बघा सर्व आटपलेलं आहे खाऊन. आता आपण जेवायला बसणार आहोत. इकडे चिकन शिजत आहे आणि भात झालेला आहे तयार इकडे. तर आता जेवायला बसूया, खाऊन झालेलं आहे. कसं होतं पोपटी?
एक नंबर.
चला जेवायला बसलोय आता आणि रस्सा पण आलेला आहे. हे बघा
कुठे झाकण कुठे?
हे बघा, मी कांदा
झाला काय, ग्रेव्ही बनवत होतो पण हेमंतनी पाणी जास्त ओतला म्हणून तो झाला रस्सा.
पाणी ओतला.
हा बघा कसं आहे,
कडक, एक नंबर.
बनवणार आहे तोच बनवणार आहे म्हणून तो असं एकदम नाही चांगलं.
हम्म, मस्त आलाय. हम्म.
असं वाटतं की बोटा काय म्हणतात, चिकन सोबत बोटा पण खावी.
मस्त मस्त.
अरे कसं आहे,
मीठ जास्त आला ना ह्याच्यात?
मीठ जास्त आहे.
ग्रे ह्याच्यात.
हां हां कचुंबर, कचुंबर हे बघा कचुंबर पण आहे.
पाणी घे जरा.
हम्म कसं आहे.
आणि गेलं उचललं.
चला आता आपण पण खाऊन बघूया.
धर आता.
अप्रतिम.
अप्रतिम. हा बघा बनवणारा ओमकार आहे, मस्त बनवला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली पार्टी झालेली आहे, तुम्ही पाहिलीच असेल. आणि आता इकडे आलो ते बघा शेकोटी करतोय, हे पेंडे वगैरे टाकलेले आहेत हे बघा. तर मग तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.